श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की येणाऱ्या गुरुपौर्णिमेला घरच्या घरी आपल्या श्री स्वामी समर्थांना गुरुपद कसे द्यावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर येणाऱ्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. आषाढ महिन्यातली जी पौर्णिमा असते तिला गुरुपौर्णिमा असे संबोधले जातात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जेही कोणते गुरु असतात, जेही कोणते महत्त्वाचे व्यक्ती असतात, ज्यांनी आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवल्या, चांगल्या मार्गावर आणले, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीपथावर नेले, त्या सर्व व्यक्तींना आपण गुरु मानतो. ते सर्व व्यक्ती आपले गुरु असतात. अशा व्यक्तींप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा एकमेव दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. या गुरुपौर्णिमेला आपल्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाची व्यक्ती म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ होय. असे म्हणतात की ज्याही कोणत्या व्यक्तींनी गुरु केला त्यांचे आयुष्य मार्गाला लागते. आयुष्यातून एकदा तरी गुरु करावा असं शास्त्र सांगतं. मग आपल्या श्री स्वामी समर्थांपेक्षा मोठे गुरु कोण असणार? म्हणून आपल्या श्री स्वामी समर्थांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद स्वीकारण्याची विनंती करावी. ते कसे करावे? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवासमोर बसायचं आहे, मंदिरासमोर बसायचं आहे. तिथे तिथे एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. ते लावल्यानंतर एक नॅपकिन किंवा रुमाल किंवा एखादा दुपट्टा, जेही तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्हाला घ्यायचे आहे. त्यावर एक खायचं पान ठेवायचं आहे. त्या खायच्या पानावर एक छोटी सुपारी ठेवायची आहे. त्याचप्रमाणे नारळसुद्धा त्यावर ठेवायचे आहे आणि खडीसाखर प्रसाद म्हणून पुडीत ठेवा, कागदाच्या पुडीत ठेवा किंवा प्लास्टिकच्या पन्नीत ठेवा. प्रसाद म्हणून तुम्हाला त्याच्यावर ठेवायचा आहे. आणि हात जोडून श्री स्वामी समर्थांना विनंती करायची आहे की हे स्वामी राया, तुम्हीच माझ्या आयुष्याचे कर्ते धरते आहात. तुम्ही माझ्या आयुष्याला एक योग्य आकार दिला, म्हणून तुम्ही माझे गुरुपद स्वीकार करा. आजपासून माझ्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व घटनांच्या, सुखदुःखांचा, या सर्वांचा विचार तुम्ही करावा आणि मला योग्य मार्गावर ठेवावे, असे म्हणून श्री स्वामी समर्थांना आपले गुरुपद स्वीकारण्याची विनंती करावी आणि तेथे पाया पडून स्वामी समर्थांना त्रिवार मुजरा करावा. अशा प्रकारे आपण घरच्या घरी श्री स्वामी समर्थांना आपले गुरुपद देऊ शकतो आणि आपल्या स्वामी समर्थांना गुरु मानून रोज त्यांची सेवा करू शकतो. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद हे द्यायचे आहे. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.